मोहिते पाटील पहिला होता, मोहिते पाटलाकडनं काय तर गेलं तर दारातनं काय तर कामं होत होती आमची.
का झोपला मुख्यमंत्री काय आपला झोपलाय आपला अमित शहा असू दे, कोण बी असू दे, नरेंद्र मोदी असू, झोपलाय का?
पवारला सहकार्य करणार आहे.
मोहिते पाटलांच्या मागं.
निंबाळकरांना अजून पत्र काय कामं केलेली दिसली नाही ते आपल्याला.
राष्ट्रवादी देणार, त्या निंबाळकरचा ह्या बारेने काय संबंधच राहिला नाही. सांग
बोला.
निंबाळकरला एक बार जे निवडून दिला ती पुण्यांदा आलाच नाही.
भाजपला एक मत टाकत नाही, राष्ट्रवादीला क्लिअर मतदान टाकणार. शरद पवार, मोहिते पाटलाला. भाजपला एक मत सुद्धा टाकत नाही.
कारण काय?
कारण त्याला दुधा दर नाही, शेतकऱ्याला काय भरपाई नाही, काय नाही. भाजपला एक मत टाकत नाही, राष्ट्रवादीला क्लिअर मतदान टाकणार.
कुणाला?
शरद पवार.
बद्दल काय मत ठेवायचं? भाजपन केले काय इकडं आपल्या महाराष्ट्रात म्हणून ऐकायचं यांचं. दुधाला दर आणले आणि आता ते मध्ये गहू होतं, ज्वारी होती, जेव्हा निघली तेव्हा दर नाही, जेव्हा निघून बाजारात गेली तेव्हा दर येणार, तवर येत नाही दर. आता डाळ निघली, मध्ये डाळ निघली, गहू निघलं, हरभरा निघाला, जेव्हा शेतकऱ्यापाशी होता तेव्हा दर नाही, शेतकऱ्यापासून मोहरा व्यापाऱ्यापाशी गेला मग दर आहे. आता डाळ वाढली, जेव्हा शेतकऱ्यापाशी तेव्हा वाढली आहे दर. का झोपला मुख्यमंत्री काय आपला झोपलाय आपला अमित शहा असू दे, कोण बी असू दे, नरेंद्र मोदी असू, झोपलाय का आता? जेव्हा आहे तेव्हा दर का दिला नाही? आणि शेतकऱ्याला आता इलेक्शन आल्यावर विचारताय का काय झालं, काय आहे काय नाही? इलेक्शन गेल्यावर कुठला शेतकरी आणि कुठलं काय, एक दिवसात यायचं मतदानाला आणि परत म्हणताय कुठला काय आणि कशाचं काय.
महिना 2000 शेतकऱ्याला देतं की.
आणि 2000 घेते आणि 10,000 घेते. GST कशावर नाही? औषधावर GST आहे, कशावर नाही, काय घेईल त्याच्यावर GST. Lakh रुपये आम्ही कुठं खर्च म्हणल्यावर त्याला GST भरतोय आम्ही, मरणाचं GST भरतोय आम्ही, त्यात आम्हाला तुम्ही काय देताय हो? 2000 महिन्याला कोणाला का जवान पिढीला देताय का आमच्यासारख्या घ्यायला देताय? ज्याला शेती नाही त्यानं तर बघ मरायचंच हमल्या करून, ज्याला आहे त्यानं तर काय का घंटा आहे का त्याच्याकडे?
रोजगाराबद्दल काय म्हणता तुम्ही?
रोजगार दिल्यासारखं आहे, कामाला जायचं, ऊसतोडीला जायचं, हीच मत आणि दुसरं काय आता इट भट्टीला जायचं, ह्याच्याशिवाय दुसरं काय रोजगार आहे का? हे मराठा शिकली, नोकऱ्या लागल्यावर कसं व्हायचं? नोकऱ्या करून चालेल का?
आरक्षणाबद्दल काय मत आहे?
आणि आरक्षण करून कुणाला द्यायचं ते ह्यांनी? आतमधून दिलं नाही आणि आता द्यायचं ते का? आरक्षणाचा शेतकऱ्याचा आता सध्या तर काही विषय नाही. आरक्षणचं ते त्यांच्या त्यांच्या हिशोबानं, मग शेतकऱ्याला काय तर होऊ दे की.
शेतकऱ्याबद्दल काय मत आहे तुमचं? शेतकऱ्यासाठी काय करायला पाहिजे होतं त्यांनी?
अरे जेव्हा जेव्हा माल निघल, धान्य निघल शेतकऱ्याला, तेव्हा दर द्यायला पाहिजे. निघून बाजारात एकदा व्यापारापाशी गेल्यावर दर कशाला वाढवताय?
धैर्यशील मोहिते पाटील का निंबाळकर?
निवडून कोण बी उद्या कोणाचे सरकार येणार, फक्त 5 वर्षासाठी म्हणून हे शेतकरी माझा, आणि पाच वर्ष परत कुठला शेतकरी काय म्हणून येईल.
तुमचं काय मत आहे यंदा कोणाची हवा आहे?
हवा करून तुम्हाला TRP सांगून काय फायद्याचा आहे का? आहे नाही. हां, हे तर ती येणार आता ह्या बारीनं काय येणार, राष्ट्रवादी येणार, त्या निंबाळकरचा ह्या बारीनं काय संबंधच राहिला नाही. सांगोल्यात त्यांना तोंड डावला नाही, ह्या बारीनं ते धैर्यशीलच येणार आणि कोण येणार?
तुमचं शहाजी बापू म्हणतो मी लाखाचा लीड देणार आहे म्हणतोय.
शहाजी बापू का बटणं जाऊन दाबणार आहे का? आम्ही दाबणार आहे का बापू दाबणार आहे? बटणं आम्ही दाबणार आहे का शहाजी बापू जाऊन दाबणार आहे?
सगळ्या सांगोल्या लोकांना, शेतकऱ्याला मी एवढं दिलंय, घरघरून दिलंय.
शहाजी आम्ही स्वतः शहाजी बापूचा माणूस आहे, पण आमदारकीला बोलावं शहाजी बापू पाटलांनी, चालूला बोलू नये, खासदारकीला बापून काही बोलू नये, आम्हाला तर बोलू नये.
बर.
बापूचा बापूचा मत बापू बरोबर, बापूचा मालक आम्ही नाही.
त्याने तर भाजपच्या बैठकीत ती म्हणतो मी 1 लाखाचं मत लीड सांगोल तालुक्यात देणार आहे.
तर त्याच्या त्याच्या मतानं बोलला, त्याचा एक मतांमध्ये लाख बटन असतं, पण आमचं नाही. शेतकऱ्याचं जे पडणार ते एकच बटन दाबणार आहे, ते एक एक मटानंच गोळा होणार आहे. का 10-10 बटनं दाबणार आहे का एक एक माणूस?
आम्ही जे शिरभावी आहे मी, पण आम्हाला आबासाहेबानंतर बाबासाहेब जे सांगतील ते आम्ही करणार.
बरं, असं बोला. बर बर. भाजपबद्दल मत काय तुमचं, वैयक्तिक मत काय?
जो बाबासाहेब सांगेल ते, भाजपबद्दल असा विषय नाही, पण बाबासाहेब सांगेल ते मत आमचं.
बाबासाहेबांचा पाठिंबा धैर्यशील मोहिते पाटलांना आहे, मग तुमचं मत?
मग त्यांच्या मागं आम्ही मोहिते पाटलांच्या मागं.
बर
आपलं खासदार होते रणजितसिंह निंबाळकर.
बर
रणजितसिंह निंबाळकर यांनी एकच सांगावं, ठीक आहे तुम्ही खासदार आहे, बरोबर आहे, खासदार आहे तुम्ही, परंतु तुम्ही किती वेळ तुम्ही पंढरपूर मतदारसंघातले किती फक्त पंढरपूरची 42 गावं फक्त आहेत खासदारकीला, त्या गावात तुम्ही किती वेळा आला? आम्ही तुम्हाला फर्स्ट टाईम मतदान केलं होतं. मी पण एज्युकेटेड आहे, मी तुम्हाला बोलण्या मोदी साहेब काय म्हणतात, जी तरुण वर्ग आहे ते माझ्याबरोबर आहे, पण तुम्ही फक्त काय म्हणताय की बाहेरचं उद्योग येतील, ती रशियाचं पंतप्रधान येतात, बाकीचं राष्ट्रातलं पंतप्रधान येतात, भेटतात आणि उद्योग आणतो. तुम्ही उद्योग आणता बरोबर आहे, पण शेतकऱ्यांसाठी काय आहे ते?
बर.
बरोबर आहे चुकीचं आहे? शेतकऱ्यांसाठी काय आहे? तुम्ही उद्योग आणताय हे ठीक आहे, पण शेतकऱ्यांसाठी काय आहे का?
कुठं आणले उद्योग?
उद्योग कुठं आलेच नाहीत अजूनपर्यंत, उद्योग आले नाहीत. तुम्ही अदानी अंबानी ह्यांनी उद्योग घेतले, ह्यांनी वाढवले. तुम्ही किती पगार देता? 15,000 पगार देता, 3,000 रुपये रूम भाडं जाते. मी पण एज्युकेटेड आहे, मी 3,000 रुपये भाडं भरले, मेसला 3,000 रुपये जाते, 6,000 गेले, 9,000त किती काय भागवायचं, कुटुंब कसं भागवायचं, ते भागवू शकत नाही. त्यामुळं जी मोहिते पाटलांनी जी आता सध्याला घेतले, आता इथून पुढं जी फ्युचर पास्ट होतं मोहिते पाटील आणि शिंदेसाहेब, जी पास्ट होतं मोहिते पाटील आणि शिंदेसाहेब, ते दोघे एकत्र आले, ते त्यामुळे हित जिल्हा म्हाताऱ्याला सहकार्य करणार आहे, आम्ही शरद पवारला सहकार्य करणार आहे.
तर रिझन काय तरी असलं पाहिजे की.
रिझन आहे ना, रिझन आहे म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय, रिझन आहे. शरद पवारनं 72,000 कोटी रुपयाची कर्जमुक्ती केली आहे, 72,000 कोटी रुपयाची कर्जमुक्ती केली आहे.
बर
माझ्या बापाकडे 3,94,000 सोसायटी होती, माफ झाली ती 3,94,000.
बर. महाराष्ट्रातलं भाजप सरकार बी म्हणतंय की आम्ही अर्ध 7-12 कोरा केलाय म्हणून.
कुठे केलं आहे? कधीच केलं नाही ना.
नाही.
पुरावा तुम्ही दावा, आम्ही भाजपला मतदान देतो. तुम्ही प्रूफ दावा, आम्ही भाजपला मतदान देतो.
50,000 तुम्ही भरा, 50,000 आम्ही देतो. ही कर्जमाफी झाली का?
हां, आम्ही भरतो 50-50. आणि आता सांगा, एक मी साधारण गोष्ट सांगतो तुम्हाला. आज मी पंढरपूर तालुक्यातला आहे, आजनसोंडच्या गावचा आहे, नदीकाठचा आहे, चंद्रभागेच्या नदीकाठचा आहे मी.
आज मला सांगा, तुम्ही 6 तासाचं कंपोजिशन केलं, 6 तास लाईट सोडतो म्हणला तुम्ही, 6 तासात तुम्ही लाईट किती वेळा घालवता? 60 वेळा लाईट घालवता. म्हणजे तुमचं काय चाललंय, काय धोरण काय चालू आहे तुमचं? 6 तास तुम्ही लाईट सोडतो मला ठीक आहे. आम्ही हो का, मी प्रशांत मालकाचा कार्यकर्ता आहे.
बर,
प्रशांत मालक आहे तर भाजपमध्ये, त्यांना आमदार केलं सहकार्य करू, पण खासदार केलं नाही.
बरोबर
राष्ट्रीय नेता ही राहुल गांधी असणार आहे, शरद पवार असणार आहे. आमदार केला आम्ही प्रशांत मालकाच्या मागं आहे की, परंतु राष्ट्रीय नेता ही राहुल गांधी असणार आहे, प्रियंका गांधी असणार आहे, गांधी परिवार असणार आहे.
बरोबर. बोला.
निंबाळकरला एक बार जे निवडून दिला ती पुण्यांदा आलाच नाही.
हा, आला नाही.
हां हां, अजिबातच नाही आला, आला नाही.
ती मग शेतकऱ्याला मी विकास लय केला, पाणी आणलंय, हे केलंय.
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. एक बार आम्ही बघितला निवडून देऊन, हा पुण्यांदा आलाच नाही.
बर, मग आता यंदा काय?
आता तो तरी हा चांगला आहे काम त्यांचं, पवाराचं.
तुतारी कशासाठी बरं? कोणाचं? पवाराचं काम चांगलं आहे.
हा चांगलं आहे काम.
बर, मग यंदा बदल करणार म्हणाय तुमच्या गावात.
हा यंदा बदल आहे.
महागाईबद्दल काय मत आहे तुमचं?
काय आता महागाय हाय, दुधाला दर नाही, डिस्लरीची बाटली आहे 20 रुपयाला आणि दुधाला आहे 22-23 रुपये दर.
बर, काय भाजप सरकारबद्दल काय मत?
हां, काय बदलच करायचा आहे यंदा.
यंदा बदल करायचा.
बरोबर आहे.
हा बदलच करायचा आहे.
निंबाळकरांना अजून पत्र काय कामं केलेली दिसली नाही ते आपल्याला तर.
बर,
आता तालुक्यात तर काय दिसलं नाही.
दिसलेत.
कुठले मोहिते पाटील पहिला होता, मोहिते पाटलाकडनं काय तर गेलं तर दारातनं काय तर कामं होत होती आमची, ती बी बंद झालं.
बर
हे आता इकडं फलटणला कोण जाणार तिकडं?
बर
आणि त्यांनी कुठली कामं आज तागाय तर तोंड दाखवलंच नाही.
बर
आणि आमचं मोहिते पाटील कसं आहे, आता आम्ही मस्त ठाकरे गटाचा आहे, पण मोहिते पाटलावरून जीव कसा की आपण दारात जर गेलं तर तिथे काम करून देणार, असे झालेले आहे ते आमचे पूर्वजांची कामं.
बर. निंबाळकर म्हणतो पाणी आणलं तुमच्या तालुक्यात, सांगोल तालुक्यात.
आमच्याकडे तर पाणी नाही आलं बा.
नाही आलं?
अहो हे काय जावा टँकर चालू झाले ते गावालांनी.
मग ते पाणी आणलंय, पाणी आणलंय म्हणतो की सारखं.
<laughs> आता पाणी आता कुठं आणलं त्यांच्याकडे नाही, कुठं नेलं माहीत नाही.
पाणी आता डोळ्याला शेतकऱ्याच्या.
आता कसं आहे, पाण्याचं राजकारण चालतंय सगळं, हे पाण्यावरच चाललंय आता पत्र.
बर.
पहिल्यापासून ती पाण्यावर चाललंय आणि अजून बी पाणी आणलंय म्हणते ते ना, अजून बी चाललंय त्याच्यावरच राजकारण. काही फायदा झाला नाही, काय नाही. लोक मरायला लागली ती, इथं दुष्काळ पडलाय, पाणी प्यायला नाही घरात, असं झाले. आणि शेती तर लांब सोडा,
शेतकरी दराबद्दल काय मत आहे तुमचं? काय म्हणतो भाजप सरकार शेती धोरण कसं आहे?
शेती धोरण काहीच नाही. पहिलं कसं भाव तर मिळत होतं काँग्रेसच्या काळात, भाव मिळत होता, तसा दर बी कमी होतं, त्या हिशोबानं घर चालत होतं.
बर बर.
आता मस्त पैसा येतो पण ते पैसा राहत नाही ना.